नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण गुढी पाडवा स्पेशल साखरेच्या गाठी बनवणार आहोत आणि त्याही घरच्या आपले जे साहित्य असतं त्याच्यामध्येच त्या बनवणार आहोत. वेगळं असं आपण काही वापरणार नाही. अतिशय सोपी पद्धत आहे आणि दोन प्रकारे बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला गाठी बनवण्यासाठी सुरुवातीला ही पूर्वतयारी करावी लागते. तर आपण छोट्या छोट्या वाट्याही घेऊ शकतो, परंतु वाट्याप्रमाणेच हे आप्पेपात्र असतं, त्यामुळे आपल्याला हे आप्पेपात्र घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण गाठी सेट करताना त्या पटकन वेगळ्या होतात. त्यासाठी आपल्याला आप्पेपात्राला तेल लावून घेतलं आहे आणि त्यानंतर ज्या दिवाळीच्या पंत्या असतात त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. त्याच्यापासून सुद्धा खूप छान अशा गाठ्या डिझाईनच्या तयार होतात, त्यांनासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक दोरा घेतलेला आहे, सुती दोरा घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये थोडासा ओला करायचा आहे आणि नंतर आप्पेपात्रामध्ये अशा पद्धतीने आपल्याला तो गाठी बनवण्यासाठी सेट करून ठेवायचा आहे. ही तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे, नंतर वेळ मिळत नाही. आणि त्याचबरोबर ह्या ज्या पंत्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा दोरा सेट करून घेणार आहोत. आता गाठी बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर एक वाटी साखर घेतलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारणतः तीन ते चार चमचे पाणी घालायचं. पाणी थोडंसं जास्त झालं तरी चालेल किंवा कमी घातलं तरी चालतं, परंतु जास्त जर पाणी असेल तर पाक होण्यासाठी वेळ लागतो एवढंच. तर आता दोन मिनिटांनंतर पाहू शकता साखर जी आहे ती वितळायला लागलेली आहे. आता या ठिकाणी साखर व्यवस्थित अशी वितळलेली आहे. तर साखरमध्ये काही जर घाण असेल तर ती आपल्याला निघून जाण्यासाठी त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे दोन चमचे आणि त्यानंतर थोडंसं उकळू द्यायचं आहे. आणि उकळल्यानंतर याच्यामध्ये जी थोडीशी मळी असते किंवा जी घाण असते ती अशी वरती येते. तर जो हा काळपट फेस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली एकदम छान अशी प्युअर आपला जो पाक आहे तो तयार होतो आणि गाठीसुद्धा एकदम मस्त अशा तयार होतात. अगदी स्वच्छ असा आपला हा पाक नंतर तयार होतो. त्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि जर साखर स्वच्छ असेल तर दूध घालण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तर पाहू शकता सर्व फेस काढल्यानंतर अतिशय मस्त ट्रान्सपरंट असा आपला हा पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता असाच आपण हा पाक शिजू देणार आहोत, परंतु आपल्याला चेकसुद्धा करायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता पाक जर आपण प्लेटमध्ये एक थेंब घेतला तर तो लगेच पसरत आहे, म्हणजे आपल्याला वेळ आहे. आता नंतर आपण दोन मिनिटांनी चेक करूया. तर थंड झाल्याच्या नंतर चेक करायचं. तर पाहू शकता अगदी एक मिनिटामध्येच हा पाक पूर्ण सेट झालेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे अगदी एक चिमूट आणि हा पूर्णपणे व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता आपण जे तयारीपूर्वक करून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला ह्या जे गाठी आहेत त्या सेट करायच्या आहेत. तर लगेच आपल्याला हे पटकन करायचं आहे, पाक जमायला लगेच सुरू होतो. आणि पाक जरी आपला घट्ट झाला तरीही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. पुन्हा मी पुढे सांगणारच आहे त्याचं काय करायचं. तर पाहू शकता आपण व्यवस्थित असं सर्व याच्यामध्ये हे जो पाक आहे तो घातलेला आहे आणि आता हे थंड होऊ द्यायचं आहे. आता हा पाक थोडासा नंतर राहिलेला आळून बसला आहे तर काय करायचं, याच्यामध्ये पुन्हा आपल्याला हा गॅसवरती ठेवायचा आहे. गॅस चालू करायचा आणि त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आणि पुन्हा हा पाक जो आहे तो वितळून घ्यायचा. अतिशय सोपा आहे. जरी पाक पुढे गेला तरी घाबरण्याची अजिबात गरज नाही. पुन्हा तो गॅसवरती ठेवायचा आणि वितळून घ्यायचा, थोडंसं अगदी पाणी घालायचं आणि जरी आपला पाक सेट झाला नाही तसंच राहिलं तरी पुन्हा मग तो पाक जो आहे तो अशाच पद्धतीने आपल्याला थोडासा आटवून घ्यायचा. अतिशय सोपा आहे. आता आपण ज्या पंत्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हा पाक जो आहे तो भरून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि याच्यामध्ये सुद्धा अतिशय मस्त डिझाईनच्या अशा ह्या गाठी ज्या आहेत त्या तयार होतात. तर याच्यात सुद्धा आपण हा पाक भरून घेतलेला आहे आणि आता हे सुद्धा आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता थंड झाल्याच्या नंतर आपण काढून घेऊया. पाहू शकता आपण याला तेल लावलेलं आहे आणि पाकसुद्धा आपला व्यवस्थित झाल्यामुळे अतिशय मस्त अशा आपल्या ह्या गाठी ज्या आहेत त्या तयार होतात. अगदी दोन मिनिटांमध्ये आपल्या या गाठी तयार होतात. पाहू शकता घरच्या घरी या गुढीपाडव्याला नक्की बनवू शकता. बनवायलासुद्धा अतिशय सोपं आहे आणि साहित्यसुद्धा खूप थोडंच लागतं. आता ह्याच्यातील तर गाठी अगदी सहज निघतात, कारण आपण तेल लावलेलं आहे आणि नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे ह्या अगदी सहज निघतात. आता याच्याऐवजी तुम्ही वाट्यांचासुद्धा छोट्या छोट्या वापर करू शकता. पाहू शकता मस्त अशा आपल्या ह्या साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी केलेली पद्धत कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास घरी ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.